एक तीळ सात जण खाई, एक तीळ सात जण खाई, रावांना जन्म देणारी धन्य ती आई, रावांना जन्म देणारी धन्य ती आई. झाले सत्यनारायण पूजन, कृपा असो लक्ष्मीनारायणाची. झाले सत्यनारायण पूजन, कृपा असो लक्ष्मीनारायणाची. राव सुखी राहो हीच आस मनाची. फुललेले गुलाब घाली स्पर्शात धून झाली प्रीतीची. फुललेले गुलाब घाली स्पर्शात धून झाली प्रीतीची. रावांची झाले मी जन्मोजन्मीची सौभाग्यवती. मैत्री आणि नात्यात नसावा स्वार्थ, मैत्री आणि नात्यात नसावा स्वार्थ. रावामुळे मी आला माझ्या जीवनाला अर्थ, रावांमुळे आला माझ्या जीवनाला अर्थ. साता जन्माच्या जोडल्या गाठी, साता जन्माच्या जोडल्या गाठी. रावांचे नाव घेते चालताना सप्तपदी, रावांचे नाव घेते चालताना सप्तपदी. काचेच्या बशीत बदामाचा हलवा, काचेच्या बशीत बदामाचा हलवा. रावांचे नाव घेते सासूबाईंना बोलवा, रावांचे नाव घेते सासूबाईंना बोलवा. सावित्रीने नवस केला पती मिळावा सत्यवान, सावित्रीने नवस केला पती मिळावा सत्यवान. रावांची राणी झाले आहे मी भाग्यवान. जीवनाच्या वाटेवर पाऊल नवीन ठेवते, जीवनाच्या वाटेवर पाऊल नवीन ठेवते. सगळ्यांचा मान राखून नाव रावांचे घेते, सगळ्यांचा मान राखून नाव रावांचे घेते. काचेच्या बशीत आंबे ठेवले कापून, काचेच्या बशीत आंबे ठेवले कापून. रावांचे नाव घेते सर्वांचा मान राखून, रावांचे नाव घेते सर्वांचा मान राखून.